एक आहे. चलो, दोघं वाघ निघले ना आमचं पूर. आपलं चार ट्रॅप लावून झालं. तर नमस्कार मित्रांनो, Sachin Dhumal Vlog या यूट्यूब चॅनलवर एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपला एक छोटासा प्लॅन ठरलेला. आपले दोघेजण भाऊ आहेत, मयूर आणि दीपक. आपण तिघेही मिळून जाणार होतो चिंबोऱ्या पकडायला. चिंबोऱ्या पकडायला म्हणजे आम्ही ट्रॅप बनवलेले यूट्यूबला बघूनच. आपले तेलाचे कॅन्ड असतात प्लास्टिकचे, त्यांच्यापासून. ते तुम्हाला दाखवतो मी खाली गेल्यावर. आणि ते घेऊन आपण जाणार होतो आपल्या ओलावर. त्यांच्यामध्ये खाद्यासाठी आपण काहीतरी आणलेले कोंबडीचे पाय वगैरे, ते त्यात टाकून मग आपण ते पाण्यात टाकू आणि बघू आपल्याला चिंबोरे वगैरे काय भेटतात का. तर चला जाऊ आपण, मी तुम्हाला ट्रॅप पण दाखवतोच. हे बघा, आम्ही बनवलेत चिंबोऱ्या पकडाचे जाले. याला काय ट्रॅप बोलतील याला इंग्लिशमध्ये. चार आहेत आमच्याकडे आणि ते घेऊन चालले आता आम्ही चिंबोऱ्या पकडायला. तर बघू शकता, आतमध्ये आम्ही बाटली कट करून लावले आणि त्याच्या आतमध्ये कोंबडीचं पाय ठेवलेत, ते पण फडक्यामध्ये बांधून, चिंबोरे खावं नाही म्हणून. त्याची ट्रॅप कसं बनवतं त्याची पूर्ण व्हिडिओ आपण नंतर बनवू. आधी बघू आपल्याला काय भेटतं का. हे बघा, यांना वास येतो दोघांना पण, म्हणून ते आले ना त्याच्याजवळ. तर जाऊ आपण. जोडले इथं आमचा मयूर आणि दीपक. तर चला. तर आता आपण आलो आपल्या स्पॉटला आणि पोरा निघले ना आपली पुरं कॅन घेऊन. तर दाखवतो तुम्हाला आम्ही कुठं टाकतो आणि कसं ठेवतो ते. आधी रस्ता बघा कसा आहे भाई, डायरेक्ट जंगल आहे आणि गावामध्ये बिबट्या पण आले भाई. आधीच आम्हाला भीती वाटते, तरी पण आले आम्ही. रिस्क आहे तो इश्क आहे. चलो, दोघं वाघ निघले ना आमचं पुरं. आणि गवस्तान रस्ता अख्खा गावात आहे आणि खाली ओल आहे आपला. तर आपण पहिल्यांदाच आलो, आपल्या इकडे काय जास्त चिंबोर नाही भेटत, तरी पण आलो आपण पहिल्यांदा ट्राय करायला. हाऊस आहे आपल्याला जाम, म्हणून बोललो जावा. ट्रॅप तर बनवलं आपण. चला दाखवतो तुम्हाला. वालाचा पारा आहे छोटासा आणि इथंच खाली थोडा इथं ओल आहे समोर आणि पाणी थोडा धार आहे इथं. थोड्या कमी धारेमध्ये आपण ठेवू त्याला. हे बघ. दोघं जर निघले नाही तर तसं थोडा कमी धारेमध्ये ठेवू आपण. पहिलाच ड्रम ठेवला आपला. दीपक उतरले पाण्यामध्ये. आधी बघतो पाणी किती आहे का, धार आहे का काय. मग दे त्याला कॅन. त्याला देऊ आपण कॅन. कॅनला बांधले एक दोरी आणि ती दोरी कुठेतरी याला गुंतून ठेवायची. आधी त्यात पाणी भरील तो पूर्ण आणि मग बुडून ठेवील. धार आहे ना दीपक? अशा ठिकाणी ठेवा का जिथं थोडासा पाणी वाहता असेल असं.
दगड तिथं ड्रमावर ठेवायला, नंतर वाहून बिहून नाही जावा. आणि छोटीशी दोरी आहे तिथं दगडीला बांधली आपण. इथे हा आहे आपला ओल. मयूर बॅटरी मार, ते समोरच आहे ओल मोठा.
मोठीच दे. पाणी नाही इथं काका.
एक ड्रम ठेवून झालेला आहे इथं आणि इथं दगडीला बांधून घेतली दोरी. दुसरं आता जाऊ दुसरा ड्रम ठेवायला.
हे रे काही नाही.
आता आपण चाललो दुसऱ्या स्पॉटला, तर दुसऱ्या ठिकाणी हो आपल्याकडे टोटल 4 आहे कॅन आणि 4 वेगवेगळ्या ठिकाणी ठेवायला लागतील. त्याच्यामुळे आता आपण दुसऱ्या स्पॉटला चाललो. ओल आपला पाणी आहे का गडूल पाणी आहे, त्यामुळं मासे बिसं काय आहेत का दिसत नाहीत. तिथलं आपला दुसरा स्पॉट. आणि स्पॉट असा बघा जिथं पाणी वाहत असेल थोडासा, कारण त्याच्यामध्ये आपण जे पाय वगैरे ठेवलेले आहेत त्याचा वास खालीपर्यंत जाईल आणि ते खाली ज्या चिंबोऱ्या असतील त्या वरती येतील, म्हणजे आपल्या ट्रॅपपर्यंत येतील. असं स्पॉट बघा. धारामध्ये वाहून नाही गेला पाहिजे म्हणून त्याच्यात दगडी ठेवल्या आणि दोरी बांधली, त्यामध्ये बांधून ठेवला. वाहून गेला तर झाला. चिंबोऱ्या आपल्या झाल्या पुऱ्या झाल्या. मग दगड तर मोठी घे,
मृदू बरं काय.
मला एक धागा तुटू नये. आपल्या गावातलं छोटासा धरण आहे इथं आणि धरणाचं पाणी वाहत आहे, त्यामुळं आपण इथं कुठं आता वाहत आहे पाण्याच्या इथं एक आपला ट्रॅप टाकून द्याव आणि त्याचा रिझल्ट आता आपल्याला सकाळी समजणार आहे. हा तिसरा ट्रॅप ठेवणार आहेत आपण. मग चाललं आपला तिसरा ट्रॅप ठेवायला. थोडं इथं पाणी वाहत आहे त्याच्यामुळे इथं ठेवतो आम्ही ट्रॅप. ट्रॅपसाठी पाणी थोडं वाहतच लागतं, त्यामुळे इथंच ठेवू. आणि याने आता तिसरा ट्रॅप ठेवलेला आहे आपला, त्याला दोरी आहे तिच्यामध्ये तो बांधून घेईल आणि एखादी मोठी दगड ठेवील त्याच्यावर, कारण का वाहून नाही जावं म्हणून. बघू शकता एवढं जंगलात आणलं इथं काहीच नाही, फक्त एक धरणाचा आवाज आहे, बाकी काहीच नाही इथं. हा धरण आणि त्या जस्ट समोर आपण ठेवले ट्रॅप. दिसतं इथं पाण्यामध्ये थोडासा, पण सकाळी लवकरच यायला लागेल आपल्याला, नाही तर आपल्या आधी कोणी काढून न्यायचा. आपण तिसरा ट्रॅप टाकून निघलो, आता जाऊ आपण चौथा ट्रॅप टाकायला.
पण आले आपल्या चौथ्या स्पॉटला. आता चौथा ट्रॅप आपला टाकून द्या इथं. इथे हो कसं झाड आहे
लास्टवाला.
आणि ओल आहे आपला अख्खा मोठा.
दलदल आहे काय?
आणि आमचं चालला चौथा ट्रॅप आला.
चप्पल काढ ना.
चप्पल घालून चालली दीपक, कसं काय तू?
कुठं?
ओय, चप्पल घालून ठेव.
कुठं?
हे बाई, हे अशी काम आहे यांची, चपली घालून चिखलान न बोलतो चिंबोर धराच्या नावाना.
अजून एक मित्र खाल्ला.
आता यांनी घेतले चौथा ट्रॅप लावायला. आणि इथं बघा, इथे समोर आहे मुंबई वडोदरा एक्सप्रेस आणि इथं आपला ओल आहे. तर
डगरी.
आणि दीपक खाली बांध, एवढं वरती नको बांधू. आणि चौथा ट्रॅप पण आपला ठेवलेला आहे त्यांनी. त्याच्यावर आता आमच्या बाहुबलीने दगड आणले, हे दगड ठेवायचे म्हणजे वाहून नाही जावं म्हणून.
आणू का डगर?
दोघं भावाही घेतले ट्रॅप लावायला. तर चला, आपलं 4 ट्रॅप लावून झालं, आता निघू घरी.
चपली घाल तिकडे बाबा.
तर आता आपण टोटल 4 ट्रॅप लावलं, 2 या साईडला आहेत आणि 2 धरणाच्या इथे आहेत. टोटल 4 ट्रॅप लावलो. आता सकाळी येऊ आपण लवकरच, बघू काय भेटते का. आपल्या इकडे जसं जास्त चिंबोरं काय भेटत नाही, तर आपण आपल्याला हाऊस होती एक चिंबोरं पकडायची म्हणून आपण आलो. आणि बघू आता आपल्याला सकाळी काय भेटतं का. आता भेटू डायरेक्ट सकाळी. आणि आलो आता ट्रॅप टाकून घरी. आणि आमचा आजोबा बसले बघा कसा. आणि पोचलो आपण घरी आता. तर आपले कृष्णाची सिरियल.
तर गुड मॉर्निंग पब्लिक. आता वाजले सकाळचे 6 आणि आपण चाललोय. आपण काल टाकलेले ट्रॅप काढायला, बघू काय भेटते का आपल्याला, दाखवतो तुम्हाला जाऊन. तर चला भेटू तिथे गेल्यावरच.
आलोय आता आपण स्पॉटवर, तर समोरच आहे आपला स्पॉट. तर चला जाऊ, बघू काय आहे का. असला तरी ठीक, नसला तरी ठीक आता.
जंगल बुक आले तर
आणि रस्ता बघ कसं आहे भाई, पारलं तर डायरेक्ट टांगा पलटी.
ओल मी वरतून दाखवतो आणि खाली गेल्यावर पण दाखवतो.
आता आपण काढणार होतो आपला पहिलाच ट्रॅप. चला काय रिपोर्ट आहे का समजेल. दोरी तर आहे, म्हणजे ट्रॅप आहे आपला.
आणि पहिला ट्रॅप आहे बोलतो, बघू आता.
आहे. आहे.
दाखव.
मोठी का?
दाखव.
आहे ना.
दाखव दाखव.
आहे ना, हे खरखराच केलं ना.
पहिले याच्यात एक छोटी चिंबोरी भेटली आपल्याला, एक छोटी आहे.
इकडे बघू.
चाललो आपण आपला दुसरा ट्रॅप उचलायला. हा ओल आहे आपला छोटा. आमची पब्लिक मोठी पाहिजे होती रे. बा, मोठा आहे.
बारीक आहे ना, लय मोठे असतील.
इथं आहे आपला दुसरा ट्रॅप.
तुझ्या पण आहे.
एवढीच आहे का?
आणि याच्यात पण बोलतो एक आहे, बघू किती मोठी आहे का छोटी आहे.
मला घुसायला नाही भेटत आहे मला.
एवढीच आहे.
याच्यात पण एक आहे, छोटी साईज आहे, मोठी नाही आहे. तर झालं आपला तिसरा ट्रॅप उचलाला आपण इथे. तर बघू आता तिसऱ्या ट्रॅपला काय आहे आपल्याला. आपला भाऊ चालले तिसरा ट्रॅप उचलाला, बघू आता काय रिपोर्ट.
याला नको मी पाहतो रे.
तिसऱ्या ट्रॅपमध्ये पण एकदम छोटीच खेकडी आहे, म्हणजे चिंबोरी आहे.
हे मग होती मला असं वाटतं यार, मग बाहेर कशी आले?
आणि आता झालं आपण चौथ्या ट्रॅपकडं. आपलं ट्रॅप सक्सेसफुल आहेत, पण आपल्याकडे चिंबोरच नाही आहेत, एकदम छोट्या छोट्या. दोन तिन्ही ट्रॅपमध्ये एक एक छोटी छोटी चिंबोरी आहे. तर बघू चौथ्या ट्रॅपला काय आहे आपल्याला. हरण छोटा आणि इथे आपला ट्रॅप, बघू आता. तर आपला चौथा ट्रॅप आहे खालीच आहे, तर चला.
नाही.
ते आपला ओल समोर आणि आहे आपला समोर गाव इकडं. आणि एकदम छोट्या छोट्या तीन चिंबोऱ्या भेटलेल्या, त्या पण आपण दिल्या सोडून. हे दिल्या सोडून, बोलतो नको एवढं बारीक आपल्याला, चला जाऊ घरी.